नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक भन्नाट रेसिपी बनवणार आहोत, अगदी चटपटीत आणि मस्त आणि अगदी 10 मिनिटाच्या आत तुमचं टिफिन तयार. तर ती भाजी आहे कोबी मटर बटाटा भाजी. अगदी सुंदर चवीला, तुमची मुलं जर ही खात नसतील तर नक्की अशा पद्धतीने जर केलं भाजी तर नक्की खातील. तर वेळ न घालवता रेसिपी पाहूया चला. पण त्या अगोदर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा. तर इथे मी कोबी घेतली आहे पाव किलो. तर ही गावठी कोबी मिळाली मला बाजारामध्ये, म्हणजे गावठी म्हणजे तुम्ही गावरान म्हणाल तर ती कोबी मिळालेली होती. तर एकदम हिरवीगार कोबी होती. कधीही कोबी घेताना अगदी हिरवी कोबी घ्यायची, जर खूप दिवस झाले तर ती पांढरी पडते कोबी, मग त्याची चव एवढी सुंदर लागत नाही. तर घेताना हिरवीगार कोबी घ्यायची. आता इथे मी कढईमध्ये टाकलेलं आहे तेल. तेलामध्ये राई टाकलेली आहे 1 टीस्पून, जिरं टाकलेले 1 टीस्पून आणि मिरच्या कापलेल्या आहेत 3. त्याचप्रमाणे कांदा जे स्लाइड करून घेतलेले आहेत, मोठा कांदा घेतला होता. छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तेल जास्त टाकलेलं नाही आहे, अगदी 2च टीस्पून टाकलेले आहेत. त्याचप्रमाणे इथे आळा आणि लसूण ठेचून घेतला आहे. तुम्ही इथे कापून किंवा खिसूनसुद्धा घेऊ शकता. तर हे कांद्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि इथे 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत, तीसुद्धा त्यामध्ये टाकायची आहेत. त्याचप्रमाणे इथे मी मटरसुद्धा त्यामध्ये टाकून घेत आहे फोडणीमध्येच आणि बटाटा सोलून घेतलेला आहे तोही टाकणार आहे. तुम्ही इथे जर फ्रोझन मटरचा वापर करत असाल तर हे फ्रोझन मटर आत्ता न वापर करता आपण जेव्हा कोबी टाकू त्याच वेळेला हे टाकायचे आहेत. पण इथे मी ताजे हिरवेगार मटार छान घेतलेले आहेत, त्यामुळे त्याला शिजायला थोडा वेळ जातो. त्यामुळे मी ह्या फोडणीच्या बरोबरच हे मटर टाकून त्यामधनं वाफ काढून घेतलेली आहे 3 ते 4 मिनिटाची. हे मटर आत्तासुद्धा शिजलेले आहेत. तर आता इथे छान परतून झाल्यानंतर एक टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो छोटा घेतला होता आणि मीडियम साईजच्या फोडी करून त्यासुद्धा त्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण आता सुके मसाले वापरणार आहोत. तर इथे मी घेतलेले आहे हळद अर्धा टीस्पून, गरम मसाला अर्धा टीस्पून. ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल सगळे मसाले त्याला मस्त लागतील. त्याचप्रमाणे इथे आता आपण थोडीशी मीठ टाकून घेणार आहे चवीपुरतं, जितकी चवीला तुम्हाला लागतं तितकंच इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. पहा आत्ताच खूप सुंदर अशी भाजी दिसत आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं तिखटपणा येण्यासाठी घरचा साठवणीचा मसाला टाकलेला आहे. तुम्हाला जर मसाला वापरायचा नसेल तर काहीही हरकत नाही. तर इथे मी कोबी पहा मस्त अशी उभी चिरून घेतल्यामुळे खूप सुंदर दिसते. त्यामुळे कोबी नक्कीच अशीच उभी चिरून घ्यायची आहे, आडवी न चिरता जर अशा पद्धतीने चिरली तर ती दिसतानाही खूप सुंदर दिसते आणि शिजतेही पटकन. तर इथे पहा, कोबीला असं सगळी कोबी फोडणीमध्ये टाकून दिले आणि मिक्स करून झाल्यानंतर व्यवस्थित त्याला झाकण लावून घेतलेलं आहे. अधूनमधून ह्याला ढवलत राहायचं आहे. ही 5 ते 10 मिनिटामध्येच ही भाजी आपली तयार होते. तर इथे पहा, 3-4 मिनटं झालेली आहे. छान अशी भाजी सॉफ्ट झालेली आहे, पण तरीसुद्धा अजून आपल्याला भाजी थोडी शिजवायची आहे, कारण की इथे 40 ते 50% ती भाजी शिजली होती. पण आता पहा, इथे वाफ काढून घेतल्यानंतर ही भाजी पूर्ण शिजली आहे आणि कोथिंबीर भरपूर सारी कोथिंबीर त्यावर वापरली आहे. बटाटा शिजलेला आहे म्हणजे मटर नक्की शिजलेली आहे. तर आता आपली ही भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. तर इतकी सुंदर व सोपी रेसिपी तुम्हाला आज मी दाखवलेली आहे. तुम्हालाही माझ्या रेसिपीज कशा वाटतात नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि जास्तीत जास्त रेसिपीज शेअर करा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा, म्हणजे काय होतील जे माझे नवीन नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच होईल. तर असेच मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया.